माझ्या भारतीय बंधू भगिनीनो, आज मी खूप आनंदी आहे. आज पहाटेच्या एका स्वप्नात मी 2050 सालचा भारत पाहिला. त्याची ही सफर कहाणी आपल्यापुढे शेअर करीत आहे. मी जे पाहिले ते खरोखरच विलक्षण होते. अयोध्या हे जगातील सर्वोच्च पर्यटन केंद्र बनले आहे. मी पाहिले की तेथले इतिहास कथन करणारे आणि गाईड्स 1990 व 1992च्या कारसेवकांच्या थरारक कथांनी पर्यटकांना मंत्रमुग्ध करत आहेत आणि उचित अभिमानाने 22 जानेवारी 2024च्या गौरवशाली दिवसाची आणि त्या दिवसाच्या अभूतपूर्व अशा प्रचंड तयारीच्या आठवणी करून देत आहेत. न भूतो न भविष्यती असा श्रीराम प्राण प्रतिष्ठापना कार्यक्रम आणि त्याच्या माहोलाच्या कहाण्या तेथे उत्सुकतेने लोक ऐकत आहेत हे मी पाहिले. मी पाहिले की अयोध्या जगभरातील लोकांना प्रेरणा घेण्यासाठी जगातील सर्वोत्तम पवित्र स्थान बनले आहे. मी अयोध्या शहर पाहिले ज्याचं राहणीमान उंचावलेलं आहे आणि तरीही स्थानिकांचे पाय जमिनीवर घट्ट रोवलेले मी पाहिले. मी अयोध्या नगरी पाहिली, अयोध्या नगर पाहिले, एक ज्ञानाचे, ज्ञानार्जनाचे एक भरभराटीचे केंद्र म्हणून, ज्यात 100% साक्षरता आहे, आयुर्मान 80 वर्षाहून अधिक आहे, दीर्घायुष्याचा विक्रम तेथे घडतो आहे. निरोगी स्वास्थ्य संदर्भातल्या किरकोळ समस्यासुद्धा त्याच्या गाभ्याला अनुसरून हाताळल्या जात आहेत. आधुनिक अनुवांशिक विज्ञान बदलत आहे. औषधापेक्षा योग्य अन्न सेवनावर भर दिला जात आहे. अयोध्येत कार्बन उत्सर्जन नाही. नवकरणीय ऊर्जेने भरलेल्या या अयोध्या शहरात हिरव्यागार वातावरणात निसर्गाची पूजा होताना मी पाहिली. अयोध्या हे नालंदा आणि तक्षशिलासारखेच उत्कृष्ट केंद्र झाल्याचे मी पाहिले. आणि मी माझ्या उर्वरित भारतामध्ये पाहिली तीसुद्धा अयोध्येची प्रतिकृतीच. मी भारत पाहिला जिथे पायाभूत सुविधांची भरभराट प्रत्येक कानाकोपऱ्यात झालेली आहे.
जगाच्या पहिल्या क्रमांकाच्या अर्थव्यवस्थेचा धारक अशी उल्लेखनीय कामगिरी करणारा 2050चा भारत मी आज माझ्या स्वप्नात पाहिला. मला खूप विलक्षण समाधान वाटतं आहे. विश्वगुरूची मान्यता असलेला भारत मी माझ्या स्वप्नात पाहिला, जेथे भविष्याकरता एक उज्ज्वल वचन दडलेले आहे अशी अयोध्या आणि संपूर्ण भारत मी माझ्या 2050च्या सफरीत पाहिला, जिथे माझी पुढची पिढी सुखी, आनंदी व सुसंस्कृत जीवन जगत आहे असा भारत मी पाहिला. मी हे पाहिले, कसे पाहिले असेल? याचं गुपित हे की माझा पुनर्जन्म अयोध्या नगरीतच झालेला आहे आणि सध्या मी तेथे वास्तव्य करून आहे. जय श्रीराम.